या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. काही दिवसांपूर्वी गुजरातमधल्या खेडा जिल्ह्यातील नडियाद येथे एक पेय प्यायल्यानं तिघांचा मृत्यू झाल्याची बातमी पसरली होती. सुरुवातीला काही जण बनावट दारू प्यायल्यानं मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करीत होते. मात्र या प्रकरणाचं गूढ आता उकललं असून या प्रकरणी एका शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. ही घटना साधारण 9 फेब्रुवारी रोजी घडली होती. सुरुवातीला या प्रकरणात विषारी दारू प्यायल्यामुळे मृत्यू झाल्याचं वाटत होतं, मात्र नंतर या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं. नडियादमधील जवाहरनगर रेल्वे गेटजवळ एका वाचा नसलेल्या आणि बहिऱ्या व्यक्तीसह तिघांचा मृत्यू झाला होता. यात किशोर चौहान, रवींद्र राठोड आणि योगेश कुशवाहा यांचा हा मृत्यू झाला होता. या घटनेच्या तपासामध्ये असं समोर आलं की कोणीतरी मृत व्यक्तीला सोडियम नायट्रेट युक्त पेय दिलेलं होतं आणि त्यामुळेच ही घटना घडली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि मानवी बुद्धिमत्तेच्या मदतीनं स्थानिक पोलिसांनी हे प्रकरण सोडवलं आणि हरिकिशन मकवाना नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णवाहिका मागवल्या होत्या. यामध्ये जवळपास 35 कोटी रुपयांच्या 100 रुग्णवाहिका आता पुण्यातील नायडू रुग्णालयाजवळ तशाच धूळ खात पडलेल्या आहेत. गेल्या 3 महिन्यापासून ह्या रुग्णवाहिका तिथे तशाच पडलेल्या आहेत. प्रत्येक रुग्णवाहिकेचा आपण जर विचार केला तर ती वातानुकूलित असून जवळपास मोठ्या प्रमाणात त्याला खर्च झालेला आहे. महानगरपालिकांमध्ये वाटप करण्यासाठी आणलेल्या ह्या रुग्णवाहिका आता मात्र धुळखात पडल्या असून 36 लाख रुपये एका रुग्णवाहिकेसाठी मोजण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र वेळ निघून गेली तरी एकाही विभागाला रुग्णवाहिका दिली नाही आणि त्यामुळे आता हा एक चर्चेचा विषय बनलाय. पुणे जिल्ह्यातील धनकवडी भागातील आयुर्वेदिक मसाज पार्लरमध्ये खंडणी मागणाऱ्याला पोलिसांनी जेरबंद केले. खंडणी मागणाऱ्या तिघांना सहकार नगर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मसाज पार्लरमध्ये गेल्यानंतर राजकीय व्यक्ती असल्याचं सांगत महिलेशी गैरवर्तन केलं, तसंच तिथे पैसे सुद्धा मागितले. पैसे देण्यास जेव्हा महिलेनं नकार दिला त्यावेळेस गल्ल्यात असणारे पैसे काढून ते तिघही आरोपी तिथनं पसार झाले होते. मात्र याबाबत पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती आणि तपास करून तिघांना आता ताब्यात घेण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस ठाणे हद्दीतील टेरोंडा धापसीपाडी येथे एका महिलेची तिच्याच पतीनं घरगुती वादातून मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. साधारण 9 मार्च रोजी ही घटना घडली होती. अगदी क्षुल्लक कारणावरून पतीनं पत्नीला मारहाण करण्यास सुरुवात केली, तसंच दगडानंही तिच्यावर प्रहार केले आणि त्यातच त्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्या महिलेचा मृत्यू झाल्यानंतर आरोपीला आता ताब्यात घेण्यात आले आणि पुढील तपास सुरू आहे. होळीला काहीच दिवस शिल्लक आहेत. होळीच्या पार्श्वभूमीवर ठाणे महानगरपालिकेनं कारवाई करायला सुरुवात केली. यामध्ये जवळपास 78 किलो प्लास्टिकचा साठा जप्त करण्यात आलेला आहे. होळी सणाच्या काळात पाण्यानं किंवा रंगानं भरलेल्या प्लास्टिक पिशव्या ह्या फेकण्याच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी आणि पर्यावरणपूरक होळी साजरी करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेनं ही विशेष मोहीम हाती घेतली. यामध्ये शहरातील 1000हून अधिक दुकानांची तपासणी करीत पालिका प्रशासनानं 78 किलो प्लास्टिक पिशव्यांचा साठा जप्त करून 27,500 रुपयांचा दंड सुद्धा वसूल केलेला आहे. या कारवाईमुळे एकल वापराच्या ज्या प्लास्टिक पिशव्या विकणारे विक्रेते आहेत त्यांचे धाबे दणाणले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.